loksabha निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. त्यातच कोल्हापूरचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांनी महाविकास आघाडीकडचे काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्याबाबत खळबळजनक विधान केले आहे. आत्ताचे महाराज shahu maharaj छत्रपती हे कोल्हापूरचे आहेत का? आताचे महाराज हे खरे वारसदार नाहीत, असे विधान मंडलिकांनी केले आहे. मंडलिकांच्या या वक्तव्यावर आता काँग्रेसचे नेते satej patil यांनी जोरदार समाचार घेतला आहे. satej patil म्हणाले, कोल्हापुरातील जनता असे खालच्या पातळीवरील भाष्य कधीही सहन करणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य शिवसेनेचे उमेदवार sanjay mandlik यांनी केली आहे. या निवडणुकीची सुरुवात झाली त्यावेळी भाजपचे चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ सगळ्यांनी सांगितलं होतं की कुणीही वैयक्तिक टीका शाहू महाराजांवर करायची नाही, अशी भूमिका घेऊनसुद्धा sanjay mandlik यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी अशा प्रकारचे अशोभनीय वक्तव्य करत आहेत. कोल्हापूरकर हे सहन करणार नाहीत, याचा निषेध आम्ही करतो. याचे परिणाम त्यांना निवडणुकीत भोगावे लागतील. त्यांनी त्वरित माफी मागावी. यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. निवडणूक त्यांच्या हातातून निसटून गेली, म्हणून निवडणुकीला वेगळ्या दिशेला घेऊन जायचा त्यांचा प्रयत्न आहे, यात ते यशस्वी होणार नाहीत. अशा प्रकारचं विधान कोल्हापूरकरांना पटलेलं नाही. आम्ही कोल्हापूरकर म्हणून हे कदापि सहन करणार नाही, असे satej patil म्हणाले. शिवसेना शिंदे गट खासदार sanjay mandlik यांची कोल्हापुरातील चंदगड तालुका येथील नेसरी या ठिकाणी प्रचारसभा पार पडली. या सभेत भाषण करत असताना यांनी खळबळजनक वक्तव्य केले होते. shahu maharaj छत्रपती हे खरे वारसदार आहेत का, असा सवाल त्यांनी विचारला होता. यामुळे आता वाद पेटण्याची शक्यता आहे. मंडलिक म्हणाले, या मल्लाला हात लावायचा नाही, मल्लाला टांग मारायचं नाही, मग ती कुस्ती कशी करायची? जरा काही झालं की गादीचा अपमान झाला असा कांगावा केला जातो. पण आताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का? ते खरे वारसदार आहेत का? ते सुद्धा दत्तक म्हणून आलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूरची जनताच कोल्हापूरची खरी वारसदार, असे मंडलिक म्हणाले होते. खरं तर माझ्या वडिलांनी म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांनी या कोल्हापुरात पुरोगामी विचार जपला. ही राजर्षी shahu maharaj यांची भूमी आहे. राजर्षी शाहू महाराजांनीच आपल्याला पुरोगामी विचार दिला. त्यांनी समतेचा विचार सांगितला. कोल्हापुरात राहणारा प्रत्येक माणूस शाहू विचार घेऊनच जगतो, असेही मंडलिक म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.